सोलापूर शहर तसंच जिल्हा परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. सोलापूर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मराठा सेवा संघ संचलित छत्रपती शिवाजी प्रशाला येथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीची प्रतिष्ठापना मोठ्या उत्साहात करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी हायस्कूलला आकर्षक अशा विद्युत रोषणाईने सजवण्यात आलं असून छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती सर्वांचं लक्षवेधक ठरत आहे. मुख्य रस्त्यावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी हायस्कूलमधील हे दृश्य पाहण्यासाठी जनतेने मोठ्या प्रमाणात गर्दी केलेले पाहावयास मिळत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.